नमस्कार मैत्रिणींनो, सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघा. तर आज मी काय काय केलेलं आहे. आज आहे पौर्णिमा. तर पौर्णिमाची आपली सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर अशी उंबरठ्याचे मी पूजा करून घेतलेली आहे. उंबरठ्याचं हळदीचे लेपन केलेले आहे आणि रांगोळी वगैरे अशी काढून घेतलेली आहे. खाली पण मी रांगोळी काढलेली आहे, पण मग वरती दरवाजामध्ये असं उंबरठा मला लेपन करायचं होतं, त्याच्यामुळं मग मी इथं पण ही छोटीशी अशी रांगोळी चौकटीवरच रांगोळी काढलेली आहे उंबरठ्यावरच. आणि जे फुलं होतं तर मग एकच फुल होतं, मग मी त्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या केल्या. गुलाबाचं एक फुल फुल होतं त्याच्यामुळं, आणि असं सर्व याच्यामध्ये असे फुल मी ठेवलेलं आहे. खाली लक्ष्मीचे जे पावलं आहे तर मग मी लक्ष्मीचे पावले ते पण हे करून घेतलेले आहे, रांगोळीमध्येच काढलेले आहे. कारण की वरती मग येता जाताना रांगोळी खूप अशी पायांना पण पायाखाली पण नाही आली पाहिजे, त्याच्यामुळं मग मी अशी रांगोळी काढली छोटीशीच. तर माझ्या उंबरठ्याची पूजा पण झालेली आहे, इकडं देवपूजा पण झालेली आहे. आणि आज पौर्णिमा असल्यामुळं मला जे आहे ना तर हे एक मंगल कलश जे आहे ना, कलश कलशची कशी स्थापना करायची मी ते तुम्हाला सांगणार आहे आज. म्हणजे माझा कायमचा असतो एक हे कलश, पण मग त्याच्यासाठी आज मी परत त्याच्यामधलं पाणी वगैरे चेंज केलेलं आहे. तर मग कसा स्थापन करायचा तर मग मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी हे बघा मी एक तांब्या घेतलेला आहे आणि पानं विड्याचे पानं पण आहे बघा, नारळ आहे आणि तांदूळ घेतलेले आहे, फुलं लागणार आहे आपल्याला त्याच्यासाठी, आणि एक सुपारी लागणार आहे, नाणं लागणार आहे आणि हळदी कुंकू लागणार आहे. तर मी जे हे जे साहित्य आहे तर हे साहित्य एका ताटामध्ये घेतलेलं आहे. तर आता मंगल कलश कुठे स्थापन करायचा, तर मी देवघरामध्ये सर्वात वरती मी पायरीवरती सर सगळ्यात वरची जी पायरी असते त्याच्यावरती मी स्थापन करणार आहे. मी ही तांदळाची जी डिश आहे प्लेट ती पितळाची आहे बघा, मग त्याच्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे, कारण वरती पायरीवर ठेवायला आपल्याला खाली नाही ठेवता येणार, तर त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून घेतलं आहे प्लेटीमध्ये तांदूळ ठेवून. आणि आता हा जो आहे ना तांब्या, तर काशाचा तांब्या आहे तो, तर मग त्याच्यामध्ये आपण कलश स्थापन करणार आहोत. म्हणजे माझा पहिलाच नारळ आणि ते पहिलाच आहे. आणि हे असे पाच कुंकाचे कुंकू लावून घ्यायचं, खालून वरती लावायचं असं कुंकू. हे बघा असं खालून वरती, वरून खाली नाही लावायचं, खालून वरती लावायचं.
कसं पौर्णिमेच्या दिवशी मग तांब्या वगैरे असं घासून घ्यायचं आणि परत आपल्याला स्थापना करायची. मंगळवारी पण तुम्ही पाणी बदलू शकता आणि शुक्रवारी पण तुम्ही पाणी बदलू शकता त्याच्यातलं. मी मंगळवारी शुक्रवारी पाणी बदलते. हे असं त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून घ्यायचं. मग सुपारी पण त्याच्यामध्ये टाकायची आणि नाणं पण टाकायचं. चांदीचं नाणं असलं तर तुम्ही चांदीचं नाणं पण टाकू शकता. थोडासा मी अक्षदा पण टाकला त्याच्यामध्ये आणि थोडंसं आहे ना तर मग फूल पण टाकायचं. मी थोडेसे फुलाच्या पाकळ्या टाकल्या त्याच्यामध्ये. आणि आता हे जे इड्याचे पानं जे आहे ना तर मग हे पानं हे पानं आपल्या इथंच गार्डनमध्ये आहे पानं. तर तुम्ही शुक्रवारी, मी शुक्रवारी पण पानं बदलते. शुक्रवारी नाही झालं तर मंगळवारी पण पानं बदलते आणि पाणी पण त्याचं बदलते. लगेच ते पाणी महिनाभर तसंच नाही ठेवते. पण मग तांब्या वगैरे तेव्हा घासून घेते मी. दर पौर्णिमेचे पौर्णिमेला ता तांब्यामधलं म्हणजे तेव्हा घासून घेते त्याला. तर हे बघा आता आपण पानं वगैरे ठेव हे केलेले आहे आणि पानं वगैरे ठेवून असा इथं आता आपला ह्या कळश जो आहे तो स्थापन झालेला आहे, असा ठेवून घ्यायचा. आणि देवाच्या साईडला, देवाच्या उजव्या साईडला आणि आपण बसतो ना तर आपल्या समज आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आणि देवाच्या उजव्या हाताला ठेवायचा. नारळावरती स्वस्तिक काढलेली आहे आणि मग तसा असा वरती नारळ असा ठेवून द्यायचा. हे बघा आता आपला क्ल कलश जो आहे कुलदेवतेच्या नावानं आपण हे जो कलश आहे स्थापन केला. कलश स्थापन करताना देवीचा मंत्र म्हणायचा आणि कलश स्थापन करायचा. आणि हे बघा असं मी फुल वगैरे अर्पण करून आता आपला कलश स्थापन करून झालेला आहे. आता जे आपण उतरंड जी आहे ना तर मग आता उतरंडी पण मी दर पौर्णिमाला बदलते. त्याच्यामधलं जे आपण हे कडधान्य जे टाकतोय धान्य, तर हे धान्य जे आहे ना तर मग दर पौर्णिमाला हे धान्य जे बदलावं लागतं, तर मग मी बदलते. त्याच्यासाठी उतरण पण बघा छोटी आहे माझी उतरण, खूप काही मोठी पण नाही आहे. तर मग मी ती उतरण पण घासून घेतलेली होती. एव्हा याच्यामध्ये गहू भरलेले आहे, खालच्या याच्यात गहू भरले, दोन नंबरच्या याच्यामध्ये तांदूळ भरलेले आहे, तीन नंबरच्या याच्यामध्ये धने घेतलेले आहे मी, चार नंबरच्या याच्यामध्ये कुंकू आहे, पाच नंबरच्या याच्यामध्ये हळद आहे. बघा असं हळदी कुंकाने असं भरून घ्यायचं. आणि मग नंतर हे बघा आता मी जे हे आहे ना तर हे पण मी वरच्या पायरीवरच ते स्थापन करणार आहे. उतरण जी आहे ना तर ती पण मी वरच्या पायरीवर ठेवणार आहे, कारण त्याच्यामधलं जे असतं ना तर मग ते तुम्ही यालाच बदलू शकता, पौर्णिमाला बदलायचं. आणि कारण पौर्णिमाला जर ते व्यवस्थित जर राहिलं, त्याच्यातले गहू तांदूळ जर व्यवस्थित जर असले तर तेव्हा तुम्ही व्यवस्थित जर राहिले तर तुम्ही आपल्या धान्यामध्ये मिसळून द्यायचे, गव्हात गहू मिसळून द्यायचे, तांदळात तांदूळ टाकून द्यायचे. पण कीड वगैरे जर लागला ना तर मग ते पक्ष्यांना खाऊ घालायचे, कारण मग तसं फेकून नाही द्यायचं त्याला, पक्ष्यांना खाल्ले पाहिजे तरी ते तसं हे टाकून नाही द्यायचं. आणि चांगले जर राहिले तर आपल्या कुंकामध्ये हळदी कुंकामध्ये हळदी कुंकू मिक्स करून द्यायचं.
हे बघा, आपले आता उतरण जी आहे तर उतरणची पण अशी पूजा करून घेतलेली आहे बघा. मी हळदी कुंकू लावलं त्याला आणि नंतरची आपण दररोजची पण अशी पूजा करू शकतो, पण मग बद बदलता नाही येते. आपण दररोज कुठं बद एवढं नाही हे करायचं, दररोज नाही बदलत बसायचं. त्याच्यातलं धान्य दर पौर्णिमाला मी बदलते आणि दर पौर्णिमाला मी ते घासून पण घेते. पौर्णिमाला नाही जर झालं, आपली काही अडचण वगैरे असेल तर पौर्णिमा जरी गेली तर तुम्ही मंगळवारी किंवा अशा शुक्रवारी तुम्ही करू शकता ही पूजा. तेव्हा आपण हे काढून याच्यातलं धान्य काढून चेंज करायचं आणि हळदी कुंकू पण काढून चेंज करायचं. दुसरं हळदी कुंकू भरायचं त्याच्यामध्ये, ते काढून घ्यायचं आणि दुसरं टाकायचं त्याच्यामध्ये. आता ही पूजा मी करून घेते आणि ही पूजा झाल्यानंतर आज पौर्णिमा असल्यामुळं सत्यनारायण पण करायचं आहे. आजच आहे सत्यनारायण पण, तर मग सत्यनारायणाची पूजा थोडी पाच सहा पाच साडेपाचला करणार आहे मी. आता आपलं हे जे हे आहे क्लास आपलं कलश स्थापन पण झालेलं आहे आणि उतरंडी पण आपल्या व्यवस्थित झालेले आहे. उतरंड पण आपल्या धान्य वगैरे भरून झालेलं आहे. माझी देवपूजा पण झालेली होती आणि आता देवपूजा झालेली होती, आरती राहिलेली होती, तर म्हणलं चला आपण आता आरती करून घेऊया. तर आता माझी ही आरती चालू आहे. तर मी आता हा व्हिडिओ जो आहे मी इथंच थांबवते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते पण मला कमेंटद्वारे सांगा. आणि जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि माझं कुठं काही चुकलं असेल तर ते पण मला सांगा. आणि चुकलं असेल तर माझी पूजा करण्यामध्ये काही जर माझ्याकडून चूक झाली असेल तर त्याच्याबद्दल मी क्षमा मागते. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.